नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरताना एक महत्वाची सूचना लक्षात घ्या. ओपन कॅटेगरीच्या जागा जनरली कॅटेगरीच्या उमेदवारांना मिळतात. मी थोडा शब्द वेगळा वापरला. ओपनच्या जागा ह्या कॅटेगरीच्या सगळ्या उमेदवारांना मिळतात, मात्र असे काही उमेदवार आहेत की ज्यांना फक्त कॅटेगरीच्या जागा मिळू शकतात, ओपनच्या जागा मिळणार नाही. याबाबत पाठीमागे एक व्हिडिओ कालच मी घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. पण एक महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून सेपरेट मी तुम्हाला सांगतोय, ते म्हणजे काही उमेदवारांना ओपनच्या जागा मिळणार नाही. त्याचं कारण आहे टी टी सी टी टी पात्रता परीक्षा. आपल्याला माहिती असेल एक ते आठ या वर्गांसाठी टी टी आणि सी टी टी ही पात्रता परीक्षा क्वालिफाय होणं गरजेचं आहे. मग यामध्ये तुम्हाला कॅटेगरीनुसार मार्क लागतात आणि ओपन नुसार पण मार्क लागतात. मग आता इथे तुम्ही मिळवलेले मार्क कोणते आहेत त्यानुसार तुम्हाला जागा अलोकेट केल्या जाणार आहे शिक्षक भरतीमध्ये. सो या टेटमध्ये काळजी घ्या, तुम्हाला मार्क जास्त पाडावे लागतील, कारण तुम्हाला ओपनच्या जागा कदाचित मिळणार नाहीये. सो कोणते उमेदवार असे त्यांनी नीट लक्षात घ्या आणि त्या उमेदवारांनी आता टेट दोन हजार पंचवीस साठी खूप चांगली तयारी करा, कारण तुम्हाला मार्क जास्त पाडण्याची गरज आहे. दुसरं, टेट दोन हजार बावीस ला जो पहिला टप्पा झाला होता त्यामध्ये एक प्रकरण झालं होतं. त्यामध्ये असा मुद्दा होता की मार्क जास्त असून सुद्धा हवं त्या ठिकाणी मला मला पोस्ट मिळाली नाहीये. सो तो पण प्रकरण मी तुम्हाला सांगतो. आणि आरक्षणच्या जागा मिळणार का? आरक्षणाच्या तुम्हाला मिळणार, पण त्यात पण काय गोंधळ आहे, कोणतं डॉक्युमेंट आहे ते जर नसेल तर त्याही जागा मिळणार नाहीये. सो कालचा व्हिडिओ एकदा बघून घ्या. आता मुख्य तुम्हाला जातो घेऊन मी सीटीटी टीईटी क्वालिफाईड विद्यार्थ्यांसाठीच आहे आणि त्यातल्या एक ते आठ साठी पात्र असणाऱ्या उमेदवारांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या माहितीच्या ग्रुपमध्ये पण पाठवा, तुमच्या सगळ्या मित्रांनाही पाठवा. महत्वाच्या मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की राहिलेल्या या तीस दिवसामध्ये तुम्ही जर लिमिटेड सीट तुम्हाला मिळणार असतील तर अभ्यास जबरदस्त करा आणि जबरदस्त करायचा असेल अभ्यास मार्गदर्शकांची मदत घ्या. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा प्लॅटफॉर्म असा आहे की ज्यांनी मागच्या वर्षामध्ये बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. तुम्ही पण या वर्षामध्ये शिक्षक होऊ इच्छित असाल तर लगेच ही बॅच जॉईन करा. गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच आहे जी तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये, आणि विशेष म्हणजे या बॅच बरोबर तुम्हाला रेकॉर्डेड बॅच टोटली फ्री आहे. म्हणजे तुम्ही या तीस दिवसामध्ये हवं तो सब्जेक्ट, हवं तो टॉपिक लगेच जाऊन तिथे लेक्चर ऐकू शकता आणि त्याच्यावर आधारित लगेच subject wise, topic wise full length test पण सोडू शकता. बॅच घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून काही अडचण वाटल्यास खालच्या नंबरवरती कॉल करू शकता. विशेष तुम्हाला सोळा टेस्ट सिरीज आमच्याकडनं फ्री आहे. प्रत्येक शनिवारी टेस्ट होते आणि शनिवारी दुपारनंतरचं एक्सप्लेनेशन पण होतं. आतापर्यंत सहा सात टेस्ट झालेल्या, त्याचं एक्सप्लेनेशन ऑलरेडी युट्यूबवरती आहे.
सो एकदा बघून घ्या. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. तुम्हाला टीईटी सीटीईटी पात्रता निकष काय माहिती असेल, मी परत रिपीट करतो, सीटीईटी आणि टीईटी हे एक ते आठ या वर्गांसाठीच लागू आहे. ज्यांचं डीएड आहे, बारावी आहे, T E T C T E T paper one paper two दोघांपैकी किंवा दोन्ही पेपर दिले असेल तर तुम्ही इथे पात्र असतात. मग यामधला पहिला निकष आहे सीटीईटी किंवा टीईटी पासिंग क्रायटेरिया काय आहे. दुसरा मुद्दा, कॅटेगरीनुसार मार्क पडले तर काय फायदा काय नुकसान होणार आहे आणि टेट शिक्षक भरतीमध्ये कसा विचार केला जातो. आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर बघूया आपण की पासिंग क्रायटेरिया काय आहे. तुम्हाला माहिती असेल सीटीईटी आणि टीईटी दीडशे मार्कांची असते. ओपन मधून तुम्हाला साठ टक्के पाडावं लागतात तरच तुम्ही इथे पात्र होतात आणि टेट परीक्षा देऊ शकता. जर तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल किंवा दिव्यांग असाल तर तुम्हाला पंचावन्न टक्के म्हणजे दीडशे पैकी त्र्याऐंशी मार्क पडले तर तुम्ही पात्र होतात आणि टेट एक्झाम देऊन शिक्षक होऊ शकतात. एक्स मॅन असाल तुम्ही आणि शहीद पत्नी किंवा कुटुंब असाल तर तुम्हाला पंचेचाळीस टक्के म्हणजेच अडुसष्ट मार्क पाहिजे तर तुम्ही टेट देऊ शकतात आणि टेटच्या मार्कांच्या आधारे मेरिट थ्रू तुम्ही शिक्षक होऊ शकतात. आता इथे मुद्दा असा आहे की एखादा उमेदवार जर कॅटेगरीमधनं बिलॉंग करत असेल, एखादा उमेदवार कॅटेगरीमधनं बिलॉंग करत असेल आणि तो जर <clears throat> आता तो उमेदवार मी घेतला ए नावाचा उमेदवार आहे आणि ह्या उमेदवाराने टीईटीचा पेपर दिला आहे किंवा सीटीईटी पेपर दिला आहे. टीईटीचा पेपर मी एक्झाम्पल म्हणून घेतो टीईटी आणि त्यातला एक्झाम्पल घेतो पेपर वन. आता पेपर वनला त्याला मार्क पाहिजे होते, हा कॅटेगरीचा उमेदवार आहे, हा कॅटेगरीचा उमेदवार आहे, कोणती कॅटेगरी पकडा तुम्ही, त्याला किती टक्के मार्क पाहिजे तर त्याला कॅटेगरीसाठी पंचावन्न टक्के मार्क पाहिजे, म्हणजे त्याला त्र्याऐंशी मार्क पाहिजे होते, बरोबर, त्र्याऐंशी मार्क. आणि याच एक्झामला जर दुसरा उमेदवार मी विचार केला ज्याला ओपन मधनं जर साठ टक्के मार्क असेल म्हणजे त्याला नव्वद किंवा नव्वद प्लस मार्क असेल तर त्याचा विचार ओपनसाठी केला जातो. आता ही निकष नीट लक्षात घ्या, याच्या अगोदर पण बरेचसे व्हिडिओ मी घेतलेले आहे. आता ह्या ए कॅन्डिडेटला जे मार्क पडलेले आहेत ते पंचावन्न टक्क्यानुसार त्र्याऐंशी किंवा त्र्याऐंशी प्लस किंवा मी त्याला म्हणेल त्र्याऐंशी ते एकोणनव्वदच्या दरम्यान मार्क पडलेले आहेत. हा कॅन्डिडेट जो आहे, ह्या कॅन्डिडेट जेव्हा हा ए कॅन्डिडेट जेव्हा जाईल शिक्षक भरतीमधून म्हणजे तो टेट देणार आहे आणि टेट मधनं त्याचे जे काही स्कोर होणार आहे त्या स्कोरच्या आधारे त्याचं सिलेक्शन फक्त आणि फक्त कॅटेगरीच्या जागांसाठीच केलं जातं. आपल्याला माहिती असेल की जेव्हा एखादा उमेदवार कॅटेगरीमधून फॉर्म भरतो, कॅटेगरीमधून फॉर्म भरत असताना एखादा उमेदवार कॅटेगरीमधून फॉर्म भरतो, कॅटेगरीचे डॉक्युमेंट जे आहे डॉक्युमेंटचे निकष जो जो फुलफिल करत असेल, त्यानंतर ओपनचे वयामध्ये पण तो बसत असेल तर ह्या कॅटेगरीचा उमे उमेदवाराचा विचार दोन्ही ठिकाणी केला जातो. म्हणजे पहिले ओपनच्या जागा पण त्याला मिळतात, ओपनच्या सीट पण मिळतात आणि कॅटेगरीच्या सीट पण त्याला मिळत असतात. पण मात्र इथे जर बघितलं आपण तर पात्रता परीक्षेमधून तो जर क्वालिफाईड झालेला आहे आणि त्याला ओपनपेक्षा कमी मार्क जर असतील तर ह्या उमेदवाराला जेव्हा हा स्कोअर टेटमधनं कन्सिडर केला जातो हा फक्त आणि फक्त कॅटेगरीसाठी केला जातो.
दुसरा कॅन्डिडेट मी तुम्हाला घेतोय, बी नावाचा कॅन्डिडेट मी तुम्हाला इथे घेतो, बी नावाचा कॅन्डिडेट तुमच्यासाठी घेतो. हा बी नावाचा कॅन्डिडेट जो आहे ना हा पण सेम कॅटेगरीमधनं बिलॉंग करतो, फक्त याचे जे मार्क आहे ना हे साठ टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे नव्वद किंवा नव्वद प्लस याला जर मार्क असेल तर याचा विचार जेव्हा हा टेट देणार आहे, टेट दिल्यानंतर याचा जो स्कोर असेल ह्या स्कोरनुसार याचा विचार दोन्ही ठिकाणी केला जातो. ओपनचे सीट त्याला मिळतात आणि कॅटेगरीचे सीट सुद्धा त्याला मिळतात. हा बेसिक दोघांमधला फरक आहे. म्हणजे टेटला खूप जास्त मार्क पाडून सुद्धा तुमचा विचार कदाचित ओपनच्या जागांसाठी केला जाणार नाही. आणि आपल्याला माहिती असेल ओपनच्या जागा कदाचित लिमिटेड संस्थेसाठीच आहे, लिमिटेड स्कूलसाठी, म्हणजे झेडपीच्या किंवा नगरपालिका किंवा नगर परिषदसाठीच आहे. तिथे तुम्हाला जाण्यासाठी इच्छुक आहात, पण तुम्ही T T C T T open मधनं क्वालिफाय नसल्यामुळे तुम्हाला त्या जागा मिळणार नाही, तुम्हाला इच्छुक पदावरती जाता येणार नाहीये. सो तुम्हाला कॅटेगरीमधूनच पद मिळणार आहे आणि कॅटेगरीनुसार मिळणार असेल तर तुम्ही आता चेक करा की तुम्हाला चांगले मार्क पाडावे लागतील. ओके, आता पुढे घेऊन जातो. टेट दोन हजार बावीस पहिला टप्पा काय प्रकरण होतं, तर हेच प्रकरण होतं. जास्त मार्क पाडून सुद्धा विद्यार्थ्यांनी चॉईस दिली होती तरी सुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या संस्थेमध्ये नियुक्ती मिळाली नाही. पण त्या संस्थेत ज्यांना नियुक्ती मिळाली त्या विद्यार्थ्यांना यांच्यापेक्षा कमी मार्क आहे त्यांना नियुक्ती मिळाली. मग हे प्रकरण खूप चाललं, कोर्ट केसेस झाला, पण कोर्टाने पण सांगितलं जो निकष लागू आहे तो लागूच आहे. तुम्ही जर कॅटेगरीचे ओपनचे निकष कंप्लीट केले नाही आहे तर तुम्हाला कॅटेगरीमधून जागा मिळतील, ओपनमधनं मिळणार नाही. अजूनही काही केसेस पेंडिंग आहे, पण याचा निकाल जसा आपल्याला रूल आतापर्यंत स्पर्धा परीक्षेत आहे तोच रूल इथे पण लागू आहे. दुसरं काय म्हणजे होऊ शकतं असं जास्त मार्क असूनही चॉईस तुम्हाला मिळणार नाही. चॉईस इन the sense ओपनच्या जागा ज्या असतील तर त्या ओपनच्या जागाच फक्त, तुमच्या कॅटेगरीला जागा नाहीये मग तुमचा विचार ओपनसाठी केला जाणार नाही, म्हणजे इनडायरेक्टली त्या जागा तुम्हाला मिळणार नाही, ती नियुक्ती तुम्हाला मिळणार आहे, चॉईस तुम्हाला मिळणार नाही. जास्त मार्क असूनही वेटिंगला कदाचित कुठे कुठे थांबावं पण लागू शकतं. ज्या ठिकाणी तुम्ही चॉईस दिली, प्राधान्यक्रम दिले, पण तिथे तुमच्या जागा तुमच्या कॅटेगरीला जागा नाही, ओपनला जागा आहे, मग तुम्हाला इथे थांबावं लागणार आहे. काय करावं, जास्त मार्क पाडावे लागतील. सो आत्ताच विचार करा, ह्या तीस दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास करा, चांगले मार्क पाडा. हा व्हिडिओ खरं म्हणजे त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे ज्या उमेदवारांना कॅटेगरीमधून फक्त पात्रते परीक्षेमध्ये एकोणनव्वदच्या आत मार्क आहे किंवा जे ओपनचे मार्क घेऊन क्वालिफाईड नाहीये, क्वालिफाईड एक्झाम पात्रता परीक्षा, त्या उमेदवारांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला याबद्दल अजून काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट टाका, त्याचं उत्तर मी कमेंटमध्ये किंवा पुढचा व्हिडिओ नक्की देईल. बऱ्याच वेळेस मी कमेंटला उत्तर देत नाही, पण कमेंट बघत असतो. ती कमेंट जास्त ज्या टॉपिकवर असतात त्या टॉपिकवर पुढचा व्हिडिओ माझा नक्की असतो. आमची टीम अनालिसिस करत असते, घाबरू नका. सो विद्यार्थी मित्रांनो, हा छोटासा कन्सेप्च्युअल पार्ट आहे, तुमच्या लक्षात आला असेल मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
हे कन्सेप्ट तुम्हाला कोणी सांगू शकणार नाही, कोणी सांगणार पण नाही. त्याला खूप अनालिसिस करावं लागतं, खूप जी आर चेक करावं लागतात, खूप रिझल्ट चेक करावं लागतात आणि हे ह्या प्रोसेसमध्ये राहावं लागतं तरच कळतं. नवीन आल्या उमेदवाराला हे कळणार नाही, नवीन आलेल्या मार्गदर्शकाला पण थोडा वेळ लागेल समजून घ्यायला. सो तुम्हाला समजलं असलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्याकडनं नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती मिळते का आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सो हा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल आणि पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, जास्त मार्क पाडण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शकांची गरज असेल तर Ignite Academyची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल, जिचं नाव आहे गुरु सिक्स पॉईंट ओ. विशेष म्हणजे ह्या बॅचमध्ये तुम्हाला फ्री रेकॉर्डेड बॅच सुद्धा आम्ही टाकलेली आहे. याचा फायदा नक्कीच करून घ्या. ह्या तीस दिवसामध्ये फी जास्त नाही विद्यार्थी मित्रांनो, या फीमध्ये तुम्हाला बॅच तर मिळते, रेकॉर्ड बॅच पण फ्री आहे आणि टेस्ट सिरीज सुद्धा फ्री आहे. सो नक्की याचा फायदा करून घ्या आणि येणाऱ्या टेटमध्ये जास्त मार्क पडा, कारण त्याच्यानंतर शिक्षक भरती होणार आहे. त्यावेळेस तुम्हाला असं नको वाटायला की त्यावेळेस मी अभ्यास करायला पाहिजे होता, मदत घ्यायला पाहिजे होती, मार्गदर्शन घ्यायला पाहिजे होतं. सो आत्ताच तयारी लागा. काही अडचण असेल Ignite Academyला कॉल करा. Ignite Academyची पब्लिकेशनची बुक्स पण अवेलेबल आहे. कम्बो पॅकमध्ये घेतली तर फार कमी फीमध्ये तुम्हाला ॲपवर मिळणार आहे. हे चारही बुक Ignite Academyचे पब्लिकेशन खूप सुंदर पुस्तक आहे. यासाठी Ignite Academyचं ॲप डाउनलोड करा. तिघांपैकी तुम्हाला हवं ते परचेस करा. एक तर बुक पण परचेस करू शकता, टेस्ट सिरीज पण घेऊ शकता, बॅच पण घेऊ शकता किंवा तिघही घेऊ शकता. फायदा होणार असेल तर आत्ता किंतु परंतु करत बसू नका, कितीतरी वर्षाचा तुमचा अभ्यास हा वाया जाता कामा नये. सो विद्यार्थी मित्रांनो, ॲपवरनं तुम्हाला परचेस करताना काही अडचण आली तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, ह्या नंबरला आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून तुमच्या मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.